नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. अशा काही तिथी असतात, असे काही योग असतात, जर त्या योगावर आपण विशिष्ट अशी साधना, विशिष्ट सेवा, उपाय केले ना तर ते हजार पटीने जास्त आपल्याला लाभ देतात. आणि बऱ्याच वेळेस आपण म्हणतो ना की ह्या गोष्टी सिद्ध करण्यासाठी किंवा एखाद्या सेवेचा अनुभव येण्यासाठी ती एकवीस दिवस करा, चाळीस दिवस करा, तेव्हा त्याचा अनुभव येतो. तर अशा काही तिथींना आणि अशा काही योगावर जर आपण फक्त तेवढ्या वेळामध्ये जरी सेवा केली ना, त्याचे जे अनुभव आहेत ते आपल्याला इन्स्टंट आणि दुप्पट तिप्पट हजार पटीने मिळू लागतात. त्यामुळे आज सव्वीस ऑक्टोबरला गुरुपुष्यामृत योग आहे. आज आणि उद्या दोन दिवस आहे. गुरुपुष्यामृत म्हणजे गुरुवार कधीही असं नसतं. गुरुपुष्यामृत योग गुरुवारी जरी असला तरी त्याची वेळ असते की किती वेळ, कोणत्या वेळेमध्ये गुरुपुष्यामृत आहे आणि त्या वेळेमध्ये सेवा करण्याला महत्त्व असतं. बऱ्याच वेळेला आपण काय करतो की चला ह्या ह्या गुरुवारी सव्वीस तारखेला गुरुपुष्यामृत आहे, मग सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधी करा. आणि सगळ्या सगळीकडे आपण व्हिडिओज वगैरे बघतो की गुरुपुष्यामृत योग आहे, सोनं खरेदी करा, हे करा, ते करा. पण दिवसभरामध्ये ते खरेदी करायचं नसतं. गुरुवारी ज्या वेळेत गुरुपुष्यामृत आहे त्या वेळेत खरेदी वगैरे करायची असते. आणि आजचा जो गुरुपुष्यामृत आहे ना तो रात्री अकरा वाजून बत्तीस मिनिटांना सुरू होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओज किंवा तुम्ही सोनं वगैरे घेण्याच्या याच्यामध्ये असाल तर हे तुम्ही म्हणजे करू नाही शकत, कारण दिवसभरामध्ये घेऊन उपयोग नाहीये, तुम्हाला त्या योगामध्ये घ्यावं लागतं. आणि रात्री साडे अकराला वगैरे तर सोन्याचे दुकान वगैरे सुरू नसतात, पण बरेच सोनार वगैरे गुरुपुष्यामृत योग असला की त्या वेळेमध्ये दुकान उघडं सुद्धा ठेवतात. तसं तुमच्याकडे काही असेल तर त्या वेळामध्ये म्हणजे रात्री साडे अकरा नंतर तुम्हाला सोनं वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. आज रात्री साडे अकरा वाजता गुरुपुष्यामृत योग सुरू होतोय आणि उद्या सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांना हा योग जो आहे तो संपत आहे. तर आता मी जी सेवा सांगणार आहे ही आपल्याला आज रात्री म्हणजे गुरुवारी रात्री बारा वाजता करायची आहे. बरोबर बाराला, साडे अकराला गुरुपुष्यामृत सुरू होतं आणि बारा वाजता सेवा करायची आहे. काही कारणाने तुम्हाला रात्री बारा वाजता शक्य नाही झाली आणि तुम्हाला गुरुपुष्यामृत योगामध्ये ही सेवा करायची असेल तर उद्या सकाळी साडेसहाच्या अगोदर सुद्धा ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही ही सेवा करू शकता. मी स्वतः रात्री बारा वाजता ही सेवा केलेली आहे. मी म्हणजे खूप दिवस, मला वाटतं जवळजवळ तीन महिने तरी ही सेवा कंटिन्युटीमध्ये रात्री बारा वाजता केलेली आहे. त्याच्यामुळे या सेवेला वेळ जो आहे, आपण बघा रात्री बारा वाजता सेवेला बसलो ना तर मला एक वाजून वीस मिनिटाला ही सगळी पूर्ण सेवा जी आहे ना ती माझी कंप्लीट व्हायची. तर शेवटी कसं ज्याच्या त्याच्या वाचनाच्या स्पीडवर आहे. काही गोष्टी तुम्हाला पाठ असतील तर त्या लवकर होतात, काही पाठ नसतील तर बघून वाचायला मग तुमची वाचनाची स्पीड कशी आहे याच्यावर तुम्हाला टायमिंग लागू शकतो. पण अंदाजे बारा वाजता बरोबर सेवा सुरू केली तर नॉर्मल स्पीड असेल तर एक वाजून वीस मिनिटांना सेवा पूर्ण होते. या सेवेसाठी तुम्हाला एखाद्या चौरंगावर किंवा पाटावर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो ठेवायचा आहे. तुमच्याकडे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा फोटो असेल तरी सुद्धा चालेल, खूप उत्तम आहे. भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवला तरी सुद्धा चालेल, किंवा भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल ती ठेवली तुम्ही तरी सुद्धा चालेल, किंवा फक्त माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, माता लक्ष्मीच्या मूर्तीसमोर श्रीयंत्र असेल ते ठेवलं तुम्ही तरी सुद्धा चालेल. मी खूप सारे ऑप्शन तुम्हाला सांगितलेले आहेत, यापैकी जसं तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. या सगळ्याच पद्धतीने करावं असं नाही, मी फक्त तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत, कारण प्रत्येकाकडे वेगवेगळे फोटो किंवा मूर्ती असतात म्हणून एक तुम्हाला सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं, त्यावर हे फोटो किंवा मूर्ती ठेवायचं. त्याच्यासमोर एक नॉर्मल जो आपण तेलाचा दिवा लावतो तो तर लावायचाच लावायचा, पण आपण घराच्या भरभराटीसाठी धनसंपन्नतेसाठी हा उपाय करत आहोत आणि माता लक्ष्मीची सेवा करत आहोत म्हणून एक तुपाचं निरांजन सुद्धा तुम्हाला लावायचं आहे. आणि खास करून बघा तुम्ही पाच अगरबत्ती लावा. स्पेशली आपण दोन अगरबत्ती तर लावतोच लावतो, पण ही सेवा करताना पाच अगरबत्ती लावा. मी सध्या ना माझे वैभव लक्ष्मीचे शुक्रवार सुरू आहेत, तर जेव्हा वैभव लक्ष्मीचे म्हणजे संध्याकाळी आपण पूजा वगैरे करतो ना, तर त्याच्यानंतर श्री सुक्तम वगैरे जेव्हा आपण म्हणतो कथा झाल्यावर, म्हणजे मी पर्सनली करते सेवा की सोळा वेळा श्री सुक्तम म्हणते, तर त्यावेळेला ना मी काय करतेय की म्हणजे असं कोणी सांगितलं वगैरे नाही, फक्त माझा एक भाव बघा की माता लक् मी बऱ्याच ना म्हणजे मारवाडी लोक वगैरे असतात ना, जे गुजराती मारवाडी लोक असतात बघा, तर त्यांना मी हे करताना बघितलेलं आहे आणि म्हणून मी एक भाव की चला काहीतरी असेल याच्या मागे म्हणून मी करत आहे की पाच अगरबत्ती सुगंधित, ज्या आपल्या गुलाब केवडा किंवा असं जे असतं सुगंधित अगरबत्ती, कारण माता लक्ष्मीला सुगंध प्रिय आहे, सुगंधाकडे माता लक्ष्मी आकर्षित होते, म्हणून पाच अगरबत्ती लावायची आणि ह्या अगरबत्ती लावून तुम्ही ही सेवा सुरू करा. तुम्हाला शक्य नसेल, कंपल्सरी नाही की तुम्ही पाचच लावा म्हणून, तुम्ही नॉर्मल आपल्या दोन अगरबत्ती धूप लावलं तरी सुद्धा चालू शकतं. आता अगरबत्ती धूप आपण सगळं लावलं, तुपाचा दिवा लावला, तेलाचा दिवा लावला, हा जो फोटो असेल मूर्ती असेल त्याची तुम्ही पूजा वगैरे सगळं करून घेतली. मी ते सांगत बसत नाही की पूजा वगैरे काय करायचं, नॉर्मल जी आपण जशी पूजा फोटोची मूर्तीची करतो ती पूजा वगैरे सगळी करून घ्यायची, फुलं वगैरे अर्पण करायची. आणि सुरुवातीला तुम्हाला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही मराठी म्हणू शकता किंवा संस्कृत म्हणू शकता, पण मराठी म्हणायचं म्हटलं तर तुम्हाला अर्धी रात्र तर फक्त व्यंकटेश स्तोत्र म्हणायलाच लागेल. त्याच्यामुळे तुम्ही संस्कृत म्हटलं तुम्हाला येत असेल तर अतिशय उत्तम. मी संस्कृतच म्हणते, ते फक्त पंधरा ओव्यांचं आहे व्यंकटेशो वासुदेव हे व्यंकटेश स्तोत्र. आणि तुम्हाला हे केंद्रातलं जे आपलं स्तोत्र मंत्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये या सगळ्या सेवा मिळून जातील. एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, त्याच्यानंतर सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आहे. पंधरा वेळेला फलश्रुती सोडून श्री सुक्तम म्हणायचं आणि सोळाव्या वेळेला फलश्रुती सहित श्री सुक्तम म्हणायचं. ही गोष्ट लक्षात घ्या.
त्याच्यानंतर सोळा वेळेला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, सोळा वेळा कुबेर मंत्र म्हणायचा आणि सोळा वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला ही म्हणजे ऐकायला सेवा असे, अरे एवढे स्तोत्र एवढे मंत्र, पण फक्त तेवढाच वेळ लागतो, जास्त काही वेळ लागत नाही. त्याच्यामुळे आवर्जून ही सेवा जी आहे ती तुम्ही आज गुरुपुष्यामृत योगावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची ही सेवा करा. आणि तुम्हाला जर एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही तीन वेळा किंवा एक वेळा म्हटलं तरी सुद्धा चालेल, पण एकवीस वेळा म्हटलं तर खूप चांगलं आहे. बाकी तुमच्यावर कमी जास्त तुम्ही करू शकता. एवढ्या जर तुम्हाला सोळा वेळा श्री सुक्तम, एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र शक्य नसेल तर तुम्ही एक एक वेळा, तीन तीन वेळा, पाच पाच वेळा, सात सात वेळा, नऊ नऊ वेळा, म्हणजे काहीही न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं. म्हणून जसं तुम्हाला झेपेल, जसं तुम्हाला शक्य होईल असं हे स्तोत्र मंत्र करायचे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला फळाचा किंवा काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवायचा, नमस्कार करून तुम्हाला तुमची जी काही इच्छा असेल, उद्योगधंदा व्यवसाय असेल तो चांगला चालावा म्हणून प्रार्थना करायची, पतीची प्रगती व्हावी म्हणून प्रार्थना करायची, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की माता लक्ष्मी भगवान विष्णूंसह तू आमच्या घरामध्ये स्थिर स्वरूपामध्ये वास्तव्य कर, आमच्या कष्टाला आमच्या मेहनतीला यश दे, प्रत्येक कामामध्ये आम्हाला यश मिळू दे, घरामध्ये धन धान्याची भरभराट होऊ दे, आम्हा सर्वांना उत्तम आरोग्य दे, दीर्घ आयुष्य दे, अशी सगळी व्यवस्थित प्रार्थना करायची. सुरुवातीला पण सेवेच्या करायची आणि झाल्यानंतर पण करून नमस्कार करून आपलं आसन सोडायचं आहे. तर या पद्धतीने ही साधी सोपी सेवा आज गुरुपुष्यामृत योगावर मध्यरात्री बारा वाजता आवर्जून करा. आणि ही सेवा पुढे तुम्हाला कंटिन्युटीमध्ये करायची असेल तर प्रत्येक शुक्रवार शुक्रवार, मंगळवार मंगळवार, गुरुवार गुरुवार, पौर्णिमा पौर्णिमा तुम्ही ही सेवा आवर्जून करू शकता. किंवा तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही कोणत्याही पौर्णिमेपासून, शुक्रवारपासून, मंगळवार गुरुवारपासून कंटिन्युटीमध्ये एकवीस दिवस किंवा चाळीस दिवस किंवा तीन महिने असं सुद्धा करू शकता. कारण ही सेवा लक्ष्मी प्राप्ती, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आहे, ही आपण कायम करू शकतो. कारण पैसा कोणाला नकोय, पैसा आपल्या प्रत्येकालाच हवाय. त्याच्यामुळे ही सेवा कंटिन्युटीमध्ये पण आपण करू शकतो. महिला पुरुष प्रत्येक जण ही सेवा करू शकतात, असं काहीही नाही की यांनी करावी का त्यांनी करावी. आणि कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही, फक्त विश्वासाने भक्तिभावाने रोज संध्याकाळी ही सेवा करायची. आणि तुम्ही दररोज करणार असाल तर तुमच्याकडे जागा असेल तर पूजा मांडणी ठेवा, नाही तर दुसऱ्या दिवशी काढायची आणि दुसऱ्या दिवशी फक्त देवघरासमोर बसून ही सेवा केली तरी सुद्धा चालू शकतं. नमस्कार.